आज जेव्हा आपण परिवर्तनाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आहोत, अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे एखादी गोष्ट जर आपल्याला लक्षात आली की एखाद्या इंडिकेटरमध्ये कमतरता आहे, तर त्याला आपल्याला कसं चांगलं करता येईल हा प्रयत्न करून त्यापेक्षा चांगली आणि मोठी रेष ही आपल्याला कशी ओढता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. आणि मला विश्वास आहे की आमचं सगळं जे डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते देखील या रिपोर्टच्या आधारावर आपापल्या डिस्ट्रिक्टमध्ये अधिक चांगलं काम करायचा प्रयत्न करतील आणि त्याकरता त्यांना जी काही मदत लागेल ती मदत करण्याचा प्रयत्न हा आम्ही देखील निश्चितपणे करू. मी पुन्हा एकदा लोकसत्ताचं मनापासनं अभिनंदन करतो. या चांगल्या कार्यक्रमाला आपण मागील वर्षी बोलवलं, यावर्षी बोलवलं, पुढच्या वर्षीचंही माझं बुकिंग घेऊन घ्या. म्हणजे तुम्ही नाही बोलवलं तर मी आधीच सांगून देतो की बोलवा. कारण असं आहे की विविध माध्यमांच्या अनेक अवॉर्ड कार्यक्रमांमध्ये आम्ही जात असतो आणि तो देखील एक संवादाचं माध्यम आहे. पण असा कार्यक्रम जो आहे हा अशा कुठल्याही कार्यक्रमापेक्षा जास्त मिनिंगफुल वाटतो आणि म्हणून अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही दिलं नाही तर निमंत्रण मागून घेऊन मी यायला तयार आहे. आणि म्हणून तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.